आम्ही निघालो चिमूकडे. नमस्कार, आपलं स्वागत आहे MICCHI KI DUNIYAमध्ये. MICCHI KI DUNIYAमध्ये कोण आले का? मिच्छी कुठं तर गेली. कुठे गेली मिच्छी? तर आमच्या चिमूकडं. काय ना चिमू, कोण आलंय? आणि आणि कोण आलंय? ही वाली आतू ना? कोणती आतू आहे? छोटी वाली आतू. ही छोटी आतू आली. आमचे भैया, आमचा भाऊ लाडका छोटासा, आणि आमची चिमू. आणि आमच्यासाठी बघा आमची आई काय बनवत आहे. ही बघा आमची आई काम करते, काम करायली बघा आमची आई. आई हे बघा पुरणपोळी बनवली. आणि माझी चिमू बघा किती छान घर आहे चिमूच. मस्त मस्त बघा किती सारे चॉकलेट आणून ठेवले, खाऊ आणून ठेवले, बिस्किट. कोणासाठी? बाई माझं पिल्लू, एक किशी दे ग माझं पिल्लू. थांबा थांब पिल्लू ग, तुझी एक किशी घेते चिमू. आता हे काय पिल्लू सांगा?
जय बाप्पा.
जय बाप्पा चिमूची जय बाप्पा.
ही फुलं इथं कांदा लावायचं, इथं कांदा लावायचं.
हा.
ही माझा आणि जय बाप्पाचं हे आहे.
हा आणि हा ते सगळे जय बाप्पा आहेत.
ही टिक्की आहे.
हे टिक्की आहे का?
ही वरती लाईट आहे.
बरं बरं. आता हे चिमू
ही जय बाप्पाचं घर आहे.
जय बाप्पाचं घर आहे ते. बाई माझ्या चिमूच्या जय बाप्पाचं घर आहे हे. आमच्या चिमूचं घर बघा.
वरती हे ठेवायचं आहे.
वरती सामान ठेवायचं आहे. हे बघा सामान चिमू. हा हा. आता तुझी बेडरूम दाखव ना मला. तू कुठे झोपती? दाखवती. आता आमच्या चिमूची बेडरूम बघा. वाव कसली भारी बेडरूम आहे. वाव फॅन पण चालू होतो. वाव एकच लाईट आहे पण चिमू. बाई बघा चिमूचा मेकअप. काय आहे? परशुना पावडर लावते.
पावडर आहे.
ते पावडर आहे तुझा आहे.
ही वॉच आहे. असं टाइम बघायला आपल्याला.
असं टाइम बघायचं असतंय. आणि हे तुझं औषध आहे हे?
औषध आहे माझा. ही पॉकेट आहे.
वा आणि हे औषध उघडं का ठेवलंय बाळ?
भरून ठेवलं.
कोण ठेवलं?
मम्मीनं.
मम्मीने ठेवली. ओके. हे पहा चिमू ह्याच्यावर झोपती. आणि चिमूच हे पुस्तक बघा कशी पसरवले. आणि आमच्या चिमूचं कपाट बघायचं का तुम्हाला? हे पहा कपाट. वाव काय काय भरून ठेवलंय. अजून दाखवा कुठे आहे. वाव इथं पण कॅबिन आहे चिमूची.
काट.
वा कोणी बनवलं कार्ड हे?
मम्मीनं.
मम्मी बनवली.
बाबा इथं लिहिलं.
वाव, कसलं भारी बनवते ग माय. आमच्या चिमूकडे लय सारं सामान आहे. हा, हे बघा, कपाट सेपरेट आमच्या चिमूचं आहे. अजून काय दिलो? कोणाचं आहे? चिमूचं आहे. बघा, हे पण आहे.
कॅटीचं बॅग.
हा, ही कॅटीवाला बॅग आहे, कॅटीवाला. आणि खाली ड्रॉवर आहेत का?
नाही, ही मेकअप ठेवायचं हो का?
चिमूचा मेकअप ठेवायचा आहे. बाई, कसलं भारी भारी आहे.
चिमूला बाहेर उचलून घेतो.
नेक्स्ट मेंबर आहे आमची वहिनी साहेब, छोट्या वहिनी साहेब आहेत चिऊ. आणि चिऊच्या बघा खांद्यावर कोण बसले, तिची लेक छल्लू. छल्लू बघा, छल्लू कशी बसली आहे बघा तिच्या खांद्यावर जाऊन. हे बघा. सारखं तिच्या अवतीभोवती राहतो हा छल्लू.
चलो.
आणि एक मिट्टू पण आहे.
मिट्टू.
मिट्टू मध्येच असतोय बिचारा. आणि छली मध्ये नसते का?
मिट्टू मध्ये नसतंय.
लई बाई आगाव.
बाहेर आला जातच.
हा बाई, काय खाते चिमू तू? अरे, इथं लिलो बनवते मी.
तू हाय कर ना, हाय कर.
तू काय खाते दाखव इकडं. इथं येऊन सांग ना.
किती किती चॉकलेट झाली तरी तुझे? एक खाऊन पोटात किडे होत्या.
जास्त चॉकलेट खाल्ल्याने दात पले कालके होता.
लवकर ये, लवकर ये इथं बघ. सांग इथं, सांग इथं काय खाते तू?
इथे सांग, चॉकलेट खाते ना म्हणून सांग.
सांग, दात खराब होतात.
दात खराब.
कुणाचे?
तुम्ही खाऊ नका.
अजिबात खात नाही म्हणा, अजिबात मी खात नाही.
तरी मी खाते, तुमचे दात खराब कसे आहेत?
अगं माय, अगं माय. चिमू आमची लाडाची. आणि इकडं छल्लो आणि कोण आहे का मिट्टो. मिट्टो पाणी पितात, खातायत बघा कशी. खूप हुशार आहे दोन्ही पण पोपट. आणि ही आमची मैना. मैना, हे मैना, अगं माय मैना, तू काय दाखवलीस मला सांग बरं.
चॉकलेट.
अजून ती तुझी दुसरी वाली आत तू कुठे गेली? गायब झाली. कुठं आहे?
आज ना.
दुसरी आत तू अंधारामध्ये वॉकिंग करत आहेत बाहेर. इथे नेटवर्कच नाही.
साप आहे तिकडं बिचारे.
कुठं आहे?
इकडं मोठा
मी सांगते आतूला, सांग तिकडे साप फिरतात म्हणा. आवाज दे, आवाज दे. सध्या चालू आहे आमच्या चिमूचा अभ्यास आणि घेत आहेत तिची आतू. लय सिरियस अभ्यास करायला.
आज तुला शिकवायला म्हणून सांग.
आतूला शिकवायला चिमू अभ्यास कसं करायचा. आतूचा अभ्यासच झाला नाही कधी.
यम.
Question number first.
अभ्यास करा, अभ्यास करा, लवकर लवकर करा, आपल्याला लिलो बनवायचे लवकर लवकर.
आता अभ्यास करू नको इथं बघून, म्हणजे लोकांना आणखी किती अभ्यास करते.
हा, लय हुशार आहे आमची चिमू.
O H O O O.
आमची वहिनी बसलाय, भाऊ बसलाय. वहिनीनं आमच्या भावाला गिफ्ट आणले. दाखव रे भावा, बड्डेचं गिफ्ट दिलंय हो का. सेव्हिंग करून करून बिचारी किती सेव्हिंग करून करून एवढं छानपैकी गिफ्ट दिले. बड्डेच आहे का?
श्रावण.
श्रावणी.
श्रावण सोमवारचं गिफ्ट आहे. नवऱ्याला द्यावं लागतंय. उलट झालं, उलट झालंय, उलट उलट.
उलट झाले का? बरं.
तर बायकोने दिलं.
जाऊ द्या. श्रावण सोमवारचं महादेवाला गिफ्ट दिले पार्वतीनं, छानपैकी महादेवाचंच आहे. होय आई?
बराबर आहे.
बरोबर आहे का? आमचे मिस्टर कुठे गायब झाले काय? टीव्ही चालू आहे. आम्ही बसलोय सगळे, आता जेवायचंय. चिमूचा अभ्यास झाला की जेवण करतो. ते का नाही चिमू तुझा अभ्यास?
होते म्हणे, लवकर होते.
सांग बाई लवकर लवकर. आ?
थोडस दम.
कान नको खाजू ग बाई, अभ्यास कर, झोप येते आता.
आन्सर.
रायटिंग तर बघा किती सुंदर आहे.
हो, किती छान आहे हँडरायटिंग.
लय भारी अभ्यास करते.
मंकू वाज.
वाजव.
अग मंकू वाज मंकू मंकी.
झाला चिमूचा अभ्यास. चिमू आता थोडंसंच लिहायचं बाकी चिमूचं आमच्या, आहे ना चिमू? इकडे बघ, लवकर लवकर लिहा. हा, लय हुशार आहे माझी चिमू. फायनली फायनली माझ्या लेकरानं अभ्यास पूर्ण केला आहे ना चिमू?
आणि ह्याचा कलास.
टू टाइम, टू टाइम. क्लासचा उद्या, क्लासचा उद्या.
लवकर सॅटर्डे.
आता झाला, झाला, झाला.
हा, उद्या सॅटर्डे.
झाला अभ्यास तरी?
झाला, झाला.
बाजूला, बाजूला हट, बाजूला हट, बाजूला हट.
छल्लू मारती बघ, लवकर ये इकडं.
मारत नाही पण काय सांग. मम्मा माझी हिने 3 वर्षाची असल्यापासून जेवण.
या जेवायला. आमच्या आईनं बघा काय बनवले, पोळी, दूध, आमटी, भात. वहिनी आमची चिवडा खायला तो का, डायटिंग आहे तिची, जेवतच नाही रात्रीचं. ए घ्या की, तुम्हाला ताट नाही का? आता झालं आमचं जेवण. हा पहा मिट्टू. मिट्टू काय करायला कप घेऊन उभारलाय तो का बघा. मिट्टू, काय पाहिजे तुला?
तुला काय?
पाणी पाहिजे. कसं कप धरलाय बघा एका हाताने, तेव्हा का तोंडात त्या पाडलं. पाणी पाहिजे. छल्लू तुला, छल्लू, छल्लू तुला काय पाहिजे? छल्लू ना पण बघा कप कसा टाकलाय. तहान लागले वाटतं छल्लूला. छल्लू, बोल ग छल्लू.
छल्लू.
चलूला बोलते का?
चला व्यापारी.
चिमूला काय आणलं गिफ्ट? चिमूला गिफ्ट कोणी आणलंय आणि काय? हा चिमू, तर आमच्या चिमूच्या आतून चिमूला काय आणलंय? गिफ्ट आणलंय. वाव, बघ वर चिमू, चल लवकर.
दोन्ही हातात.
इकडे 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 नीट.